पूर्व दाणीवर पूर्ण लोक आले, पश्चिम दाणीवर. हो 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 चला, पोलीस विभाग आपल्याला विनंती आहे.
जोडी सुटली,
चला, सुटली जोडी, बाजूला व्हा, बाजूला व्हा, बाजूला.
सुटली रे. बाजूला व्हा, बाजूला व्हा, बाजूला व्हा. दोन नंबरचं बक्षीस एक्क्याऐंशी हजार एकशे अकरा रुपये बक्षिसाची मानकरी जोडी सुटली, सुटली, सुटली. अरे यार, ओ शिट, जोडी फुटली रे, जोडी फुटली रे. आता आता बोंबला बोंबला बोंबला. सरळ आहे, सरळ आहे. वाव.
अशा रीतीनं पूर्वदान विजयी झालेली आहे. क्रमांक दोनचा बक्षीस पूर्वदान. नाव सांगा विलास सर.
कनक पचारे सालेभाटा.
अमीन पटेल नाही. हा, काय म्हणल्या?